सुरेश भाई तुम्हाला नमस्कार नमस्कार आम्ही पयतात की तुम्ही एक सांग्यावेले एक प्रेजंट झेडपी मेंबर जाऊन असले आणि तुम्ही अशी खूपशी कामां करून हाडलेली असा तुझ्या टमा भीत आणि आता एस टी रिजव लेडीज कारणान आम्ही पहिला की खूपशे व्हिडिओ येतात की तुझं पत्ता कट केलं किंवा सुभाष फळदेस सारखं कडे काढलो असे उलावून व्हिडिओ आमकां दिसून येतात सो तुमचे मत किती आता ह्या व्हिडिओच्या बद्दल हा मुद्दाम सांगा सोदता की ह्या दिसांनी खुपशे म्हणजे जिल्हा पंचायतीचे रिजर्वेशन लेडीज एस टी झाल्यानंतर खुपशे जणांनी वेगवेगळे वेग पद्धतीचे विडिओ काढून एकतर सरकारचे आरोप कर, केले करदाराचे आरोप केले आणि तसे पण म्हणजे नाव मग वेगळे पद्धतीनशे घेतले गेले खऱ्यांनी मुद्दाम सगळ्यांक सांगपाक सोदता की आयज जे हे सगळे लोक म्हणजे खुबशे जाण व्हिडिओ काडटात आणि जे उलय मुद्दाम सगळ्यांक सांगपाक सोदता की जे परत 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 सांगता की सुरेशाची बूच मारली जावं सुरेशाचेर अन्याय जालो असे परत परत सगळे सांगतात आणि ते व्हिडिओ सगळ्याक म्हणजे फॉरवर्ड करतात कडेन ते व्हायरल जातात पण हा मुद्दाम सांगपाक सोदतां हा कडेन उलयलो तर हे सगळ्या जी माहिती हावे घेतली आणि माहिती घेतली नंतर मला कळले की हे जे रिझवेशन प्रोसेस जो असा प्रोसेस म्हणजे एवरी थ्री इयर्स तीन नंतर प्रत्येक मतदार संघा भीतर लेडीज रिझर्व हे जाता ते जातात आणि त्याप्रमाणे आय सांग्यार म्हणजे तीन टर्म जे असा हे जेंट्स आणि आता आ, ह्या टर्मा भितर लेडीज एस टी रिझर्व कडेन आसा आणि एज पर प्रोसेसा प्रमाणे म्हणजे जे इलेक्शन कमिशनर जो असा त्याने हेजे प्रमाणे म्हणजे त्याने जे एक प्रोसेस असोसेसा प्रमाणे हे सगळे जात ह्या गोष्टीचे म्हणजे राजकारण परत परत करची न्ही कारण म्हाकाय बी खुबशे परत परत जेन्ना माझे नाव व्हिडिओनी घेतले वता मजेर परत परत असे म्हणजे व्हिडिओ मा काढले मानसिक त्रास जाता त्याचबरोबर हा मुद्दाम सांगपाक सोदता म्हणजे पक्षाक त्रास जाता त्याचबरोबर आमचा आमदार जो असा सुभाष हेकाय बी खुपसे त्रास जाता त्यांना जे कोण हे व्हिडिओ काढता परत परत तेणे हे असे व्हिडिओ काढचे न्ही सरकारचे नाव जे असं बदनाम न्ही कारण हांव ह्या सरकाराचो मनीस आसा या सरकारा, सरकारा भितर हांव फाटली म्हणजे हांव मुद्दाम सांगपाक सोदतां प्रभाकर गांवकार जर पहिले फावटी आमदार साकून हांव आज पर्यंत आजपर्यंत या कडेन प्रामाणीकपणे काम करता आणि फुडेंय बी ह्याच याच कडेन प्रामाणीकपणे काम करपाक जाय जरी तर असे नाका जाल्ले व्हिडिओ परत परत माझे आयले जाल्यार एक आरोप जावपाक लागता की परत परत सामील असा आनी हांव या ऑपोजिशनाक सांगता अशें परत परत दिसपाक लागता खऱ्यांनीच म्हणजे प्रामाणिकपणे सांगता हांवें प्रमाणिकपणे म्हज्या पक्षाचे काम कडेन असा के सगळे पदाचेर काम कडेन असा हांव मुद्दम हांव याद करून दिवपाक सोता की म्हणजे सांगे युवा मोर्चा ट्रेजर धरून हा सांगे मंडळात जनरल सेक्रेटरी त्याच्यानंतर अध्यक्ष एस टी मोर्चा गोवा प्रदेशाचा अध्यक्ष साऊथ गोवा डिस्ट्रिक्टचा हा जनरल सेक्रेटरी त्याचबरोबर आज हा स्टेट एक्झिक्युटिव्ह कमिटीचा मेंबर दोन फावटी पहिली एक्झिक्युटिव्ह कमिटीचं मेंबर असे वेगवेगळ्या पदांचे हा काम केले कडे असा आणि असं म्हणजे हे पक्षाचे नाव बदनाम करून आणि पक्षात तरी सकल उडोप प्रयत्न करप हे म्हाका बरोबर दिसना हांव मुद्दाम सांगता की आयज पक्ष जो कोण उमेदवार आमकां दितलो त्या उमेदवारा बरोबर हांव प्रामाणीकपणे रावतलो त्या उमेदवारा खातीर हांव काम करतलो आनीक ताका जिखोवन हाडपा खातीर मॅक्झिमम प्रयत्न जो आसा हो म्हजे तर्फे जातलो कदापि खंयचेय परिस्थिती भितर म्हणजे आयज म्हाजी तिकेट काडली बी म्हणून हांव त्याच्या बरोबर काम करतो ना अशा ना म्हणजे आमच्या सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्या हा मुद्दाम सांगपाक सोदता की तुम्ही असे म्हणजे नाग ज्या गोष्टीचे विश्वास दोन नका आमक जो उमेदवार उमेदवारा बरोबर आम्ही सगळ्यांनी प्रामाणिकपणे काम करुया आणि त्या जिंकून हाडुया आणि आमच्या सरकारात मदत करुया हा मुद्दाम अभिनंदन करता आयज आमचे बिहारचे इलेक्शन झालेकडे असा आणि या इलेक्शनात खूप बऱ्या मतांनी आमचे थोडी बिहार आमचे सगळे उमेदवार जिंकलेकडे असा सगळ्यांक अभिनंदन देऊ बरें करूं